नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की chaturmas हा कधीपासून सुरू होतो, chaturmas म्हणजे नेमकं काय आणि ह्या चतुर्मासाच्या कालावधीत आपण काय करायला हवे आणि काय करू नये, तसेच हा चतुर्मासाचा कालावधी किती असतो. तर चला आपण ही सर्व माहिती जाणून घेऊया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर बघा, chaturmas हा आषाढी एकादशीपासून सुरू होत असतो. यंदा म्हणजेच आपण दोन हजार चोवीसचे chaturmas बघणार आहोत. तर सतरा जुलैपासून ह्या चतुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि ती बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. या तब्बल एकशे अठरा दिवसांच्या काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. या चातुर्मासाचा प्रारंभ हा आषाढी एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून होतो आणि कार्तिक एकादशीला म्हणजेच देव उठणी एकादशीला संपत असतो. chaturmas म्हणजे नेमकं काय? तर हिंदू पंचांगांमध्ये आपल्याला दिसून येते की chaturmas हा चार महिन्यांचा असतो. ह्या चातुर्मासाचा कालावधी हा चार महिने असतो. ह्या काळात भगवान विष्णू आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच चार महिन्यांच्या काळात निद्रा अवस्थेत असतात, म्हणजे ते झोपी गेलेले असतात. ते क्षीरसागरात योगनिद्रा करण्यासाठी जातात आणि ह्या काळात संपूर्ण विश्वाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ते भगवान शंकरांकडे देऊन जातात. थोडक्यात सांगायचे काय तर chaturmas हा भगवान विष्णूंचा निद्रा काळ असतो, त्यांचा हा आरामाचा काळ असतो. चातुर्मासाचे महत्त्व काय आहे? तर चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे संपूर्ण जगाची जी जबाबदारी त्यांच्यावर असते ती सर्व शंकरांवर सोपवून गेलेले असतात आणि तेवढे चार महिने ते निद्रावस्थेत असतात. त्यामुळे chaturmas येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते. हा महिना म्हणजेच हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो. असेही म्हटले जाते की जे भक्त ह्या महिन्यात खऱ्या मनाने आणि भक्तिभावाने भगवान शंकरांची पूजा करतात आणि विष्णूंची पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. आता आपण जाणून घेऊया की चातुर्मासाचे नियम काय असतात. चातुर्मासात आपण काय करू शकतो आणि काय नाही करू शकत. खरे तर चातुर्मासात सकाळी लवकर उठून सूर्यदेवाची पूजा केली पाहिजे आणि ह्या चार महिन्यांमध्ये सात्विक अन्नाचे सेवन केले पाहिजे. ह्या काळात जास्तीत जास्त दान करावे, कारण ह्या दिवसांमध्ये दान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. ह्या काळात दही, लोणचे, हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. चातुर्मासात गृहस्थापना, विवाह अशी शुभ कार्य करू नयेत. या काळात भगवान विष्णू पुढील कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे तब्बल चार महिन्यांसाठी निद्रावस्थेत जातात. ते निद्रावस्थेत जाण्यामागे एक पौराणिक कथासुद्धा सांगितली जाते. ती कथा अशी आहे की राजा बळीने जेव्हा तिन्ही दरबारांचा ताबा घेतला होता तेव्हा इंद्रदेवाने भगवान विष्णूंकडे मदत मागितली होती. त्यावेळी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन राजा बळीकडे तीन पावले जमीन मागितली. त्यावर वामन अवतारातील भगवान विष्णूंनी पृथ्वी आणि आकाश हे दोन पावलांमध्ये मोजले आणि तिसरे पाऊल कुठे टाकायचे असा प्रश्न राजा बळीला केला. त्यावरून राजा बळीला समजले की हा कुणी सामान्य माणूस नाही आणि त्यांनी वामन अवतारातील विष्णूला त्याच्या डोक्यावर हात ठेवायला सांगितले. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी तिन्ही दरबार राजा बळीच्या ताब्यातून मुक्त करून घेतले. राजा बळीने केलेले दान आणि भक्ती पाहून भगवान विष्णूंनी त्यांना हवे ते वरदान मागण्यास सांगितले. त्यावर राजा बळी म्हणाले की तू माझ्यासोबत पाताळात चल आणि तिथेच राहा. भगवान विष्णूंनी आपल्या या भक्तांची आज्ञा मानून ते पाताळात राहण्यास गेले. त्यामुळे सर्व देवी देवता आणि लक्ष्मी देवी काळजीत पडल्या. देवी लक्ष्मींनी भगवान विष्णूंना यातून मुक्त करण्यासाठी एक युक्ती सांगितली. त्यांनी एका गरीब स्त्रीचे रूप धारण केले आणि राजा बळीला राखी बांधली. त्या बदल्यात त्यांनी राजा बळीकडे भगवान विष्णूंची मागणी केली. अशा प्रकारे देवी लक्ष्मींनी भगवान विष्णूंची सुटका करून घेतली. परंतु भगवान विष्णूंनी आपल्या भक्ताला निराश न करता आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या एकादशीपर्यंत पाताळात राहण्याचे वचन दिले. ह्याच वचनामुळे भगवान विष्णू हे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या एकादशीपर्यंत तब्बल चार महिने निद्रावस्थेत असतात. ह्या काळात भगवान शिव सृष्टीची काळजी घेत असतात. आषाढ महिन्यानंतर भगवान शंकरांचा आवडता महिना श्रावण येतो. ह्या काळात सर्व भक्त महादेवांची पूजा करतात. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.